ते आमच्या पक्षातले पण ज्येष्ठ नेते, तुमच्या सांगण्यावरून नाही.
मनोज जरांगेंपुढे भुजबळ हरले की भुजबळांची ही पुढची चाल असा प्रश्न निर्माण झाला. पण जे पण घडलंय त्या सगळ्या घडामोडी जर एकंदरीत बघितल्या तर अजित पवारांना सुद्धा नेमकं छगन भुजबळांची भूमिका काय होती ते समजलं नाही. आता असं होणार जसं जरांगे म्हणतील तसंच, अशा पद्धतीची भूमिका भुजबळांनी घेतली आणि याच संदर्भात प्रश्न अजित पवारांना विचारण्यात आला आणि त्यानंतर अजित पवारही काही वेळासाठी घोंगावलेलेच दिसून आले. नेमकं अजित पवार आणि भुजबळ एकमेकांमध्ये नेमकं काय घडलंय ते जरूर पहा.
ते आमच्या पक्षातले पण ज्येष्ठ नेते, तुमच्या सांगण्यावरून नाही. मी त्यांना स्वतः भेटीन आणि त्यांना बोलेन की काय नक्की आपण बोललाय आणि समीरशी पण बोलेन. आपण काळजी करू नका, योग्य तो मार्ग.
जिस तरह के मुद्दा रख रहे हैं कि ओबीसी में ही घुसने का पूरा प्रयत्न है, वो कह रहे हैं कि सारी बातें मान ली जाए जरांगे पाटिल की, उनकी हतबलता है क्या, सरकार उनकी सुन नहीं रही है?
हम उसमें से ओबीसी को भी जो उनके मन में है वो करने की कोशिश करेंगे और इसमें से ठीक तरह से रास्ता निकालेंगे.